नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण श्रावणामध्ये खास प्रसादासाठी बनवला जाणारा रव्याचा शिरा बनवतोय. बघा, मऊ लुसलुशीत होतो, तेवढाच दाणेदारसुद्धा होतो, चवीलासुद्धा खूप छान लागतो. या प्रमाणामध्ये तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ना मंडळी ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. तर आज आपण रव्याचा मऊ असा शिरा बनवतोय बघा. त्यासाठी इथं मी पाव कप सुरुवातीला तूप घेतलंय, ते थोडंसं वितळून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्येच आता 1 कप रवा टाकून घ्यायचा आहे, बारीक रवा टाकून घ्यायचा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 1.25 कप रवासुद्धा टाकू शकता. आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे रवा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे बघा. सुरुवातीला एक 5 मिनटं गॅस मीडियम करायचा आणि नंतर पूर्ण स्लो गॅसवरती रवा छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि मिक्स करतच भाजून घ्यायचा, एका जागेला सोडू नका. तोपर्यंत इथं आपण केळी कट करून घेऊया. तर इथं बघा मी 2 मध्यम आकाराची केळी कट करून घेणार आहे. लहान असेल तर 3 घेऊ शकता, मोठे असेल तर तुम्ही 1 ते 1.5 केळं घेऊ शकता. तर इथं आपण मध्यम आकाराची छान पिकलेली 2 केळी घेतलीत बघा. त्याला छान असं बारीक कट करून घ्यायचं. रवासुद्धा आपला छान असा भाजून झालाय बघा. आता त्याच्यामध्ये ना आणखी पाव कप तूप टाकून घ्यायचं आहे आपल्याला. सुरुवातीला पाव कप टाकायचा आणि नंतर रवा थोडासा भाजत आल्यानंतर आणखी पाव कप टाकून घ्यायचं. छान मिक्स करत रवा भाजून घ्यायचा आहे बघा. आता रंग खूप छान आलाय रव्याला आपल्या, असा लालसर खमंग रंग येईपर्यंत रवा भाजून घ्यायचा, म्हणजे शिरा चवीला खूप छान लागतो. तर इथं बघा आपला रवा मस्त असा भाजून तयार झालाय. आता दुसऱ्या कढईमध्ये इथं बघा मी पाव कप तूप टाकून घेतलंय. त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचेत बघा. काजू बदामाचे तुकडे तुम्हाला आणखी आवडत असतील तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. इथं आपण काजू 2 पाकळ्यांमध्ये कट करून घेतलेत आणि बदाम थोडेसे तुकड्यांमध्ये कट करून घेतलेत. आता हे तुपामध्ये छान सुरुवातीला भाजून घ्यायचं अगोदर. थोडंसं गोल्डन कलर आला अशा प्रकारे की त्याच्यामध्ये केळं टाकून घ्यायचं आहे. आता केळंसुद्धा आपल्याला मस्त छान परतून घ्यायचं आहे बघा. तुपावरती 1-2 मिनटं परतून घ्यायचं. असं केल्याने काय होतं माहिती आहे का, शिऱ्यामध्ये असंच केळं टाकलं ना आपण तर काळसर पडतं, शिरा चांगला लागत नाही. त्यापेक्षा असं तुपावरती परतून टाकलं ना की म्हणजे शिरा पण आपला काळा पडत नाही, आहे असा राहतो आणि चवसुद्धा खूप छान येते अशा प्रकारे केल्यानंतर. आता मस्त भाजून झाले, काढून ठेवूया. तोपर्यंत आता इथं आपण दूध गरम करायला घेणार आहोत. 1 कप दूध घ्यायचं आणि 1 कप पाणी घ्यायचं.
थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. दूधसुद्धा मस्त गरम झालं आहे बघा. आता कढई आपण ज्याच्यामध्ये रवा भाजून घेतला होता ना तीच कढई गॅसवरती ठेवून द्यायची आहे. थोडंसं गरम होऊ द्यायचं रव्याला. तर इथं बघा रव्याचा कलर किती सुंदर आला आहे, अतिशय खमंग आला आहे. आता त्याच्यामध्ये थोडं थोडं दूध टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दूध पाण्याचं मिश्रण टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम सगळं दुधाचं मिश्रण टाकू नका, थोडं थोडं टाकायचं, मिक्स करायचं. अशा प्रकारे पूर्ण दूध आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मीडियम टू स्लोच ठेवायचा आहे. एकदम जर दूध पाण्याचं मिश्रण टाकलं ना मंडळी तर असा थपथपीत शिरा होतो, असा मऊ लुसलुशीत आणि दाणेदार होत नाही. त्यामुळे अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा टाकून घ्या. इथं बघा आपण पूर्णपणे दूध पाण्याचं मिश्रण टाकून घेतलं रव्यामध्ये. छान मिक्स करून घ्यायचं, 2 मिनटं परतून घ्यायचं आणि 2 मिनिटांनंतर त्याच्यामध्ये 1 कप साखर टाकून घ्यायची आपल्याला. आता ही सुद्धा छान अशी रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची. मीडियम टू स्लो गॅसवरतीच आपल्याला पूर्ण प्रोसेस करायची. रवा छान असा मस्त मिक्स झाला ना साखरेमध्ये की त्याच्यामध्ये आपण जे भाजून ठेवलेलं केळं होतं ना तुपावरती परतलेलं, ते काजू बदामाचे तुकडे ते मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं प्रमाण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये सुद्धा करू शकता. रव्याचं, तुपाचं आणि साखरेचं प्रमाण सेमच ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे छान असा आपला शिरा परफेक्ट बनवून तयार होतो. तर इथं बघा छान असा शिरा परतून झाल्यानंतर शेवटी पाव कप तूप टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे तूपसुद्धा आपल्याला छान असं शिऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण ना एक कप रव्यासाठी 1 कप तूप वापरलं. आता हे सुद्धा छान असं मिक्स करून आणखी एक 5 मिनटं आपल्याला शिरा अशाच प्रकारे परतून मस्त असा शिजवून घ्यायचा आहे. तर इथं बघा आपला मस्त असा शिरा बनवून तयार झाला आहे. टेक्स्चर खूप छान येतं, दिवसभर हा शिरा आहे असाच राहतो मंडळी. चवीला सुद्धा खूप भारी लागतो. या प्रकारे तुम्ही सुद्धा हा शिरा एकदा नक्कीच ट्राय करून बघा. मस्त मऊ लुसलुशीत होतो, दाणेदार होतो, चवीला सुद्धा खूप छान लागतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा, आपली रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मंडळी नक्कीच कमेंट करून सांगा.